करतायत. आमचं काय करणार आहेत? आमचं काय करणार म्हणजे पोलीस खातं तुमच्या दबावाखाली चालतं हे तुम्ही जाहीर सभेत सांगताय. परत दुसरी गोष्ट सांगतो, पोलीस खातं की पोलीसवाला माझं काय करणार आहे की तो व्हिडिओ काढणार आहे, घरी येऊन बायकोला दाखवणार. व्हिडिओ काढणं हे पोलिसांच्या ड्युटीचा एक भाग असतो, कारण त्यांना ते रेकॉर्डिंगला ठेवावं लागतं. हे एवढी साधी गोष्ट त्याला कळत नाही, मग काय बोलणार? आणि बायकोला कशाला दाखवेल तो? आणि बायको कुठे त्यांचे व्हिडिओ? तू काय कुठल्या पिक्चरचा हिरो आहेस का की तुझा व्हिडिओ आम्ही बघणार आहे?
आणि असं कोणतं जनतेच्या हितासाठी काम केलेलं आहे की आम्ही त्याचं वक्तव्य ऐकावं?
आणि असं कोणत्या हितासाठी मोठं काम केलं की तुझं आम्ही भाषण ऐकतो? आज तू काय जे बोललास ना, बरं झालं, तेच आम्हाला 4-5 दिवसांनी कळालं. तर आम्ही तुझे ती फालतू भाषणं बघतच नाही. परंतु काय ते म्हणतात ना, तुझी उंची किती, तू बोलतोस किती, कोणाला टाईम आहे तुझं ऐकायला? पण तरी पण तू जेव्हा पोलिसांचं खच्चीकरण करतोयस, त्यांना अपमानजनक शब्द वापरतोयस, त्यांच्या कुटुंबियाबद्दल बोलतो, पत्नींचं नाव घ्यायचा काय संबंध होता तिथे? तरी पत्नींचं नाव घेऊन सांगतोस की त्यांच्या पत्नीला जाऊन तो व्हिडिओ दाखवणार. आम्ही तुझा व्हिडिओ नाही बघत बाबा. आणि पोलिसवाल्यांना एवढा वेळच नसतो. पोलीसवाल्यांना आत्ताच कमी ड्युटी झाले. आता एवढ्या वर्ष आम्ही बघतोय, आम्ही 35 वर्ष खात्यात झाली आमची, 35 वर्ष बघतोय. मग 5-5, 10-10, 7-7 वर्ष तुझं कैदी आणायला गेलं तर घरात नवरे आम्ही बघितले नाहीत. तुमचे गणपती येऊ दे, शिमगा येऊ दे, दिवाळी असू दे, दसरा येऊ दे, ऊन पाऊस असू दे, पोलीसवाला रस्त्यावर काम करतो तो तुमच्यासाठी. त्याचं कर्तव्य आहे. तो तो कोणावर उपकार करत नाही. त्याने त्याची ज्या वेळेला खाकीवर्दीची त्याचं कर्तव्य आहे, त्यांनी शपथ घेतली तर तो पार पाडत असतो.
खाकी वर्दीचे कर्तव्य बजावणे.
पण तरी तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही कुठल्याही. तुम्ही एक जबाबदार पदावर असताना तुम्ही पोलीस खात्याबद्दल अपमानजनक शब्द वापरायला तुम्हाला कोणी अधिकार दिला? कुठल्या आमदाराला असा अधिकार आहे पोलिसवाल्याला बोलायचा? एक तो तिकडे ह्याच्यातला आमदार कुठला, त्याने पुण्याचा, त्याचं काय नाव गं, त्याने ते पोलीसवाल्यांच्या थोबाडात मारलं होतं.
पुण्यामध्ये सुनील
काय म्हणजे वर्दीचा तुम्ही जर लोकप्रतिनिधी जर वर्दीचा तुम्ही मान ठेवू शकत नाही, अपमान करताय, तर बंदोबस्त घेताच कशाला आमचा?
वर्दीमध्ये असताना
पोलिसांचा बंदोबस्त घेऊन तुम्ही आमदारांनी फिरून दाखवा.
हा कृष्णा.
आणि पोलिसांचा अपमान तुम्ही करता, पोलीस कुटुंबियांचा अपमान करता.
हो आहे.
आमची एकच इच्छा आहे, नितेश राणेने पोलीस खात्याची, पोलिसांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी, नाही तर पोलीस प्रोटेक्शन काढून विदाऊट पोलिटिशियन कडून विदाऊट प्रोटेक्शन बाहेर फिरून दाखवावं.
नक्कीच. काय नक्की आज तुम्ही पत्र.
निवडून जाऊन तुम्ही जनतेच्या विरोधातच बोलताय. जनतेचे रक्षक आहे खाकी वर्दी. आज आपल्या देशामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे आणि ही वर्दी काही अशीच मिळालेली नाही आहे. त्या खाकी वर्दीतल्या प्रत्येक माणसाने कष्ट केले तेव्हा ती खाकी वर्दी त्यांच्या अंगावर चढलेली आहे. तुम्ही जेव्हा असं जनतेचे प्रतिनिधी असून लोकप्रतिनिधी जर असा अपमान करत असाल खाकी वर्दीचा, तर सामान्य जनतेकडे काय आम्ही बघणार त्या दृष्टीनं? आणि आम्ही कुटुंबीय कुणाकडे जाणार दाद मागायला? कारण आम्हाला पण आमचे मुलं शाळेत पाठवायचे असतात, आमचं कुटुंब आहे, आमच्या घराचे स्लॅब कोसळत आहेत, पाण्याचे नळ व्यवस्थित नाही आहेत, आमचे नवरे ड्युटीवरती आहेत, देशाच्या संरक्षणासाठी या नेते लोकांचं बंदोबस्तामध्ये बिझी आहेत आणि आम्हाला बायकांना सगळ्या जबाबदाऱ्या या कराव्या लागतात.
बोल ना. हॅलो. हॅलो. बोल ना, इकडे सिटी ऑफिसला आहे.
आणि काही कारण नसताना तुम्ही असे अपमानकारक शब्द का वापरता?
आलो, कुठे आहे तू? प्रेस क्लबला आहे.
एका
कुटुंबियाबद्दल अपमान होतो, तुम्ही
प्रेस क्लबला.
महिलेबद्दल तुम्हाला आदर हवा आहे,
का बोलता?
प्रेस.
कारण ज्या आईच्या उदरातून तुम्ही बाहेर आलाय ती एक महिला आहे आणि त्या महिलेचा आदर करणं हे प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य.
ये.